Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. प्राथमिक आरोग्य केंद्र करजगी येथे 2 ॲम्ब्युलन्स असून त्यामध्ये डॉक्टरच नसल्यामुळे आज पहाटे 3 वाजता प्रसूतीसाठी आले असता तेथील आरोग्य सेविका हेळवे SB यांनी पेशंट तपासून पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल सोलापूरला रेफर केले. तेव्हा ॲम्ब्युलन्स चालक डॉक्टर नाही, मी जात नाही असे म्हणाला. तेव्हा आरोग्य सेविका यांनी त्यांना अर्जंट घेऊन जावे लागणार आहे म्हणून चालकाला विनंती केली असता तो पेशंटला घेऊन गेले. म्हणून डॉक्टर का नाही याची चौकशी करावे, तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावे असे बसव प्रतिष्ठानचे अध्यक्ष लक्ष्मण इंडी यांनी सांगितले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.